पृथ्वी ही शेषनागाच्या फणावर नाही तर कष्टकरी कामगारांच्या तळहातावर तरली आहे. या देशातील साहित्यरत्न लोकशाहीर तुकाराम भाऊसाहेब साठे उर्फ अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून सांगितले आहे की पृथ्वी ही शेषनागाच्या फणावर तरली नसून ती येथील मोलमजूर कष्टकरी काबाड कष्टकऱ्यांच्या हातावर तरली आहे, असे बोर्डा येथील सरपंच मनोज मुंडे यांनी येथे आयोजित 104व्या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. बोर्डा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे आज दिनांक 29/8/2024 रोजी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून नारायण डिगोळे माजी सरपंच होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गंगाप्रसादजी चिवळे पोलीस पाटील गावचे याचबरोबर मुख्याध्यापक मुख्य मार्गदर्शक म्हणून व्यंकटरावजी सोनवणे, संजय उर्फ आबा साळवे, जिल्हा परिषदेचे माजी मुख्याध्यापक शाळेचे BV Tompe sir, पत्रकार कांबळे आदी उपस्थित होते. पुढे बोलत असताना मनोज मुंडे म्हणाले की थोर साहित्यकार अण्णाभाऊ साठे यांची ग्रंथसंपदा एवढी मोठी आहे की ती आपल्या देशाबरोबरच बाहेरच्या देशातही 27 भाषेमध्ये भाषांतरित होऊन तिचा तिथे वापर होत आहे. तेव्हा येथील आपल्या मातंग बांधवांनी अण्णाभाऊच्या साहित्याचा अंगीकार करून आत्मसात करावे व आपले जीवनाचे सोने करून घ्यावे, असेही यावेळेस म्हणाले. माझ्या परीने मी गावचा विकास करणारच आहे, परंतु माझ्यासाठी या गावचा प्रत्येक व्यक्ती हा महत्त्वपूर्ण ठरतो. यावेळी टोंपे सर, सोनवणे सर, गावचे पोलीस पाटील त्या चितळे सर, नारायणजी डिगोळे, संजय साळवे, कांबळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. पण आभार प्रदर्शनासाठी आणि मुख्य मार्गदर्शक म्हणून रामभाऊ मुंडे सर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयंती कमिटीचे पत्रकार दिलीप उफाडे यांनी केले, तर प्रास्ताविक डिगोळे सरांनी केले असून आभार प्रदर्शन राम मुंडे सर यांनी व्यक्त केले. जयंतीच्या कार्यक्रमासाठी कमिटीचे अध्यक्ष म्हणून संग्राम इचके, मुकेश उपाडे, कैलास इचके, कारभारी इचके, नितीन उफाडे, बाळू इचके, प्रमोद इचके, बंडू इचके, रावसाहेब लोंढे, सूरज उफाडे आदींनी जयंती कार्यक्रम आयोजनाकरिता परिश्रम घेतले. कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित मंडळी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, माजी सरपंच, महिला मंडळ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून.